मग मित्रांनो, आम्ही इकडे बऱ्याच नातेवाईकांकडे गेलो, पण सगळं काही दाखवता आलं नाही. पण आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे. आता आम्ही इथून जाणार आहोत त्या मामांची इथून, मामांची मुलगी ममताताईकडे जाणार आहोत आणि तिथून मग स्टेशनला रात्रीची ट्रेन आहे, तुतारी एक्सप्रेस. चला मग. संचित बघा आमचा पियानो वाजवत आहे. चला मग ममताताईकडे पण आलो होतो, जेवलो तिथे आणि आता तिथून निघालो आहे. जास्त काही शूट वगैरे करायला मिळालं नाही. ही इकडे कॉलनी, कॉलनीचं नाव
महालक्ष्मी क्लासिक.
अच्छा महालक्ष्मी क्लासिक. संचित आला की नाही खाली?
बाबा गेले.
हां चला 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 मुंबईला.
चला चला मुंबईला. सुट्टी
हे भाऊजी आणि ही ताई ममता ताई. कोणाला नाही, यूट्यूबला.
आता मी जाऊ शकतो चांगला मस्त मोस्टली.
असेल पाठी जागा थोडी.
म्हटलं ठीक आहे मेकॅनिकला वगैरे किंवा ह्या कंपनीकडे गेलात ना ते पण करतात. त्यातला एक मेकॅनिक म्हणतो ना.
अच्छा बरोबर.
अरे ते फोर व्हीलर गाडीला टू व्हीलरला पेट्रोल भरायला होतं, माझ्या लक्षात नाही आलं. उद्या सकाळपासून काय बाबा, अरे रे थर्टी फर्स्ट बोंबला.
तुतारी एक्सप्रेस आज वीस मिनटं लेट आहे. हे बघा येते अकरा पाचचं टायमिंग येते, पण साडे अकरा वाजले, अकरा दहाला सुटते. उठला कसं काय संचित? झोपलेला ना
तिला मामा दाखव कुठे मामा?
तो बघ चांदो मामा.
चांदो मामा कुठे दाखव?
स्लो आहे ना? तुझ्या एवढं फास्ट काहीच नाही रे बाबा. हा यश, ताईचा मुलगा, तो बोलला ट्रेन खूप स्लो आहे, स्लोली स्लोली चालते. आली आली तुतारी एक्सप्रेस आली, तुतारी एक्सप्रेस.
हा, नाही नाही,
ही तुतारी. वंदे भारत, वंदे भारत फक्त साडेचार तासात जाते.
ही कशी
हा
भाऊ भेटतोय आता.
हा वडापाव खातोय आता, झोपायचं गप्प. चला आता आपलं ट्रेन थांबते. एस टू एस थ्री नाही नाही फोर फाय. दादर स्टेशनला आलो आहे आपण. साडेसातला झालो, पण भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या ना म्हणून थोडा वेळ झाला. चला मग घरी.
ह्या फक्त माझ्या
आम्ही आलो आताच गावावरून आणि हे बघा, हे सगळं एवढं ओझं घेऊन आलो. <laughs> गावच्या भेटी.
या गावची भेट आहे सगळ्यांना दिलेली.
एक बॅग अजून वाढली आमची.
कुळथाचं पीठ आहे.
उडदाचं पीठ, हे पोहे, हे नारळ, हे
अरे कसलं पीठ आहे?
तांदूळ, तांदळाचं पीठ.
सा या साड्या, काळी मिरी, हे
हे आम्हाला लोणचं करायचं लिंबाचं.
लिंबू, हे खोबरं,
सुको खोबरं.
हे काय आहे, हे काय टक्के आहेत ना, हे शेंगा,
ह्याला ह्याला काय म्हणतात?
कणगा कणगा काटे कणगा.
कणगा, काटेकणगा, हे शेवग्याच्या शेंगा, हे कोकम, कोकम ज्यूस दिला आहे, कोकम सरबत, हे काजूची पॅकेट आहे, काजू,
आणि कोकम सरबत. सरबत. अगो बाई, हे बघा,
हे मुलांना कपडे,
हे कपडे भेटले.
त्या साड्या दाखव साड्या. ती मला मावशीच्या मुलीने घेतला, ही मामाची आणि ही कोणी,
हे साड्या दिल्यात ममता ताईने आणि आपलं तर ड्रेस वहिनीने.
ही पण मामाची. हा, तीन साड्या आहेत, हा ड्रेस आहे. कुठल्या पोरग्यांचं कपडा आहे. हो, नारळ, ही गावची हळद,
एवढा आमची एक बॅग झाली कपड्यांची.
हळद आहे, हळद, हां हे हळद कोलजन
या कोलजेन, गावचं कोलजेन
हा, हे कोलजे
ताईने दिलंय.
जमिनीतलं खतून आणलं.
ताईने दिलेलं.
ही काळी मिरी, कारली, ही लिंब पण घरचीच आहे.
अच्छा, पापड आहेत, पापड किती
ती लिंब,
पापड पण घरचेच आहेत.
आहे त्याच्यामध्ये पण काहीतरी फेण्या, तांदूळ आहेत, पीठ आहे.
लिंब पण घरचीच. उडदाचं पीठ, तांदळाचं पीठ, काजू, पोहे,
आणि हे दत्त जयंतीला भेटलेलं ताट आहे.
हे हे कोकम आहे, कोकम दाखवलीस नाही.
हां,
हा,
पापड, एक बॅग झाली.
संचित कंटाळा, रवळी
हिरवी
आणि हे मामाने घेतली
मा मामाने रवळी घेतली, पाहिजे होते आम्हाला.
तांदूळ धुवायला.
ना बाबांनी दिला ते बोलली.
अरे आण उचल्या.
हां, हे हे माझ्या मामीने दिलं, बारक्या मामीने, मोबाईल होल्डर स्वतः हाताने बनवून.
बनवलेली ती स्वतः बनवलेली त्या बघा.
तोरणं बिरणं भरपूर बनवते ती.
हे बारक्याच
आमच्या टायमाला आम्हाला तोरण दिला नव्हता. मस्त आहे.
पण पण छान आहे. बाबू.
सुकी मच्छी आहे, मोडवसा, मावशीच्या मुलीने दिलं आहे, कशेळीतल्या मावशीच्या मुलीने, रत्नागिरीमधून.
मोडवसा मोडवसा बोटे. नाही बरोबर.
ही कुठली फिश,
सुमन सुमनने दिलं.
हां,
कुठली मच्छी?
चला आजचा आपला ब्लॉग इथेच संपूया.
हो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय कर संचित, बाय कर.
म्हणजे मामा बाबाचं मामा बरोबर तो सगळं सांगतो.
बाय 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 बाय.
बाबा गेले म्हणजे मामा बाबाचे.
बाबाचे मामा तिकडे सोडून आलो बोलतोय, <laughs> याला आठवण येते.
हा. काय?
चला बाय.